भाग 6. प्रिया, रोहन आणि राम देशपांडे यांच्या संघर्षानंतर त्यांचा एक नवीन प्रवास सुरू झाला. रोहनच्या वडिलांचा शोध, खरा दोषी कोण आणि सत्य उघड करण्याचा. प्रियाने रोहनला विचारलं, आता आपण पुढे काय करायचं? रोहन गंभीर होत म्हणाला, खरं सत्य अजून बाहेर यायचं आहे. फक्त या लढाईचा शेवट करणं गरजेचं आहे. रोहन आणि प्रियाने अनेक पुरावे गोळा केले आणि शोध घेतला. अखेर त्यांना एक मोठं रहस्य सापडलं. रोहनच्या वडिलांनी एका मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना गायब करण्यात आलं होतं. याचा अर्थ ते अजूनही जिवंत असण्याची शक्यता आहे? प्रियाने आश्चर्याने विचारले. रोहनने मान डोलावली. होय, पण याचा अर्थ असा आहे की जे लोक या कटात सामील आहेत ते अजूनही आपल्यावर नजर ठेवून आहेत. रोहन आणि प्रियाने अधिक खोलवर शोध घेतला आणि त्यांना समजलं की रोहनच्या वडिलांनी सरकारी भ्रष्टाचारी आणि मोठ्या घोटाळ्यांचं रहस्य कळालं होतं. त्यांना काही उच्चपदी अधिकारी यांनी केलेल्या काळ्या पैशांचा व्यवहारांचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला होता. हा, म्हणजेच घोटाळा लपवण्यासाठी रोहनच्या वडिलांना गायब करण्यात आलं होतं, प्रिया म्हणाली. रोहनच्या डोक्यात विचार चालू झाले. म्हणजे आपण हा पुरावा उघड केल्याशिवाय हा खेळ संपणार नाही. आता हे रहस्य बाहेर काढण्यासाठी रोहननी आणि प्रियाने एक योजना आखली. त्यांनी मीडिया आणि पोलिसांना यात सामील करण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री त्यांनी सर्व पुरावे एकत्र गोळा केले आणि एक मोठा खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली. पण तिथे पोचण्याआधीच त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. प्रिया आणि रोहन त्यांच्या तावडीतून कसेबसे सुटून पत्रकारांपर्यंत पोचले. पत्रकारांनी सर्व पुरावे बघितले. रोहनच्या वडिलांना कोणी गायब केलं आणि त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची नावंही जाहीर केली. पोलिसांनी त्वरित कारवाई केली. त्या अधिकाऱ्यांना अटकही केलं आणि रोहनच्या वडिलांचा शोध घेण्यास सुरुवात केली. काही दिवसांनी पोलिसांनी रोहनच्या वडिलांचा ठावठिकाणा लागला. त्यांना एका दूरच्या गावात लपवून ठेवण्यात गेलं होतं. अखेर रोहनला त्याचे वडील परत मिळाले. ही कथा तुम्हाला कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.